नमस्कार. कधी विचार केलाय का की G P T five सारखं इतकं शक्तिशाली ए I tool वापरताना सुद्धा आपल्याला कधीकधी अगदीच सामान्य, म्हणजे अगदी बेसिक उत्तर का मिळतात? तर आजच्या या सेशनमध्ये आपण तीच गुपितं उलगडणार आहोत, ज्यामुळे ए आयकडून अगदी प्रोफेशनल आणि अचूक रिझल्ट्स मिळवता येतात. बघा, ए आयच्या जगात ना एक साधा सोपा नियम आहे, कचरा आत तर कचराच बाहेर. म्हणजे काय? सोप्पं आहे. आपण ए आयला जी माहिती देऊ त्याच दर्जाचं उत्तर आपल्याला परत मिळणार. जर आपलं इनपुटच अस्पष्ट आणि साधं असेल तर मग आउटपुटसुद्धा तसं निरुपयोगीच असणार, नाही का? आणि मला खात्री आहे, हा अनुभव अनेकांना आला असेल. एवढ्या पॉवरफुल ए I टूलला आपण एक प्रश्न विचारतो आणि उत्तर काय, तर अगदीच साधं. खूप निराशा वाटते, नाही का? पण थांबा, यावर एक जबरदस्त उपाय आहे आणि तोच आज आपण पाहणार आहोत.
मग उपाय काय आहे? उत्तर दडलंय एका प्रोफेशनल स्ट्रक्चरमध्ये. म्हणजे जर प्रोफेशनल रिझल्ट्स हवे असतील तर आपल्याला साध्या सरळ प्रश्नांच्या पलीकडे जाऊन विचार करायला हवा. खरी जादू इथेच आहे.
हे बघा, एक नवशिका आणि एक प्रोफेशनल यांच्या प्रॉम्प्टमध्ये जमीन अस्मानाचा फरक असतो. एक नवशिका काय करतो? एक साधा प्रश्न विचारतो. पण एक प्रोफेशनल, तो प्रॉम्प्टमध्ये भूमिका, काय काम करायचंय, संदर्भ, मर्यादा आणि कोणत्या फॉर्मॅटमध्ये उत्तर हवंय हे सगळं देतो. आणि याचमुळे एकाला साधं उत्तर मिळतं तर दुसऱ्याला एकदम जबरदस्त. आणि हीच आहे ती पद्धत. याला म्हणतात फाईव्ह बॉक्स प्रॉम्प्टिंग फ्रेमवर्क. ही प्रॉम्प्ट तयार करण्याची इतकी प्रभावी पद्धत आहे, कारण ती ए आयला विचार करायला एक अगदी स्पष्ट, एक स्ट्रक्चर्ड दिशा देते. चला तर मग यातल्या प्रत्येक बॉक्सचा अर्थ काय आणि तो महत्वाचा का आहे हे समजून घेऊया. यातला पहिला आणि सगळ्यात महत्वाचा बॉक्स आहे भूमिका. म्हणजे काय, तर आपण ए आयला एक विशिष्ट ओळख, एक पर्सोना देतो. जसे की आपण एखाद्या नटाला सांगतो की तुला डॉक्टरची भूमिका करायची आहे, तसंच आपण ए आयला सांगू शकतो की तू एक अनुभवी मार्केटिंग मॅनेजर आहेस आणि त्या भूमिकेतून उत्तर दे. यामुळे काय होतं, ए आयच्या उत्तराला एक निश्चित दिशा आणि तज्ज्ञाचा टच मिळतो.
बरं, एकदा का हे पाच बॉक्स फ्रेमवर्क आपल्याला जमलं की मग पुढची पायरी येते, ती म्हणजे काही ॲडव्हान्स टेक्निक्स वापरणं. ह्या टेक्निक्सनी अजून गुंतागुंतीची आणि चॅलेंजिंग कामंसुद्धा एकदम सहज करता येतात.
ही आहेत ती सात ॲडव्हान्स टेक्निक्स. यातलं प्रत्येक तंत्र ए आयच्या क्षमतेचा एक वेगळाच पैलू समोर आणतं. यातलं एक उदाहरण घेऊया, चेन ऑफ थॉट. हे खूपच भारी आहे. यात आपण ए आयला सांगतो की थेट उत्तर देऊ नकोस, उत्तरापर्यंत कसा पोचलास ती पूर्ण विचार करण्याची प्रक्रिया स्टेप बाय स्टेप सांग. अगदी जसं आपण गणिताच्या शिक्षकांना प्रत्येक स्टेप लिहून दाखवतो तसंच. यामुळे उत्तर जास्त अचूक तर होतंच, पण ते कसं आलं हे सुद्धा आपल्याला समजतं.
तर मग प्रश्न येतो की हे सगळं शिकून, हे प्रोफेशनल प्रॉम्प्टिंग वापरून खरा फायदा काय? फायदा हा आहे की यामुळे आपण जी पी टी फायच्या त्या अविश्वसनीय क्षमतांना अनलॉक करू शकतो, ज्या अनेक जण वापरतच नाहीत. त्या लपलेल्या सुपर पॉवर्स बाहेर काढू शकतो.
जीपीटी फाईव्हची खरी ताकद त्याच्या काही खास फीचर्समध्ये आहे, जसं की कॅनव्हास, ज्यामुळे टीम्स एकाच डॉक्युमेंटवर एकत्र काम करू शकतात एकदम सहजपणे. डेटा अनालिसिस फीचर तर क्षणात डेटाचे व्हिज्युअल रिपोर्ट्स बनवतं आणि कोडिंग सुपरपॉवर्स तर अरे वा, हे तर खरंच गेम चेंजर आहे.
आणि हो, हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. फक्त एक योग्य आणि डिटेल प्रॉम्प्ट दिला की जीपीटी फाईव्ह एक पूर्ण चालणारं वेब ॲप्लिकेशन बनवून देऊ शकतं. विचार करा, हे टेक्नॉलॉजीमधलं किती मोठं पाऊल आहे.
एवढंच नाही, जीपीटी फाईव्ह आता फक्त शब्द वाचत नाही, तर ते चित्र आणि व्हिडिओसुद्धा पाहू आणि समजू शकतं. म्हणजे काय? म्हणजे आता आपण त्याला आपल्या वेबसाईटचा स्क्रीनशॉट देऊन त्यात काय सुधारणा करायच्या हे विचारू शकतो किंवा एखाद्या व्हिडिओमधले महत्त्वाचे क्षण शोधायला सांगू शकतो. कमाल आहे ना?
बरं, ह्या सगळ्या आयडियाज ऐकायला खूपच भारी वाटतायत, पण प्रश्न हा आहे की हे सगळं प्रत्यक्षात कसं आणायचं? चला तर मग आता ए आय मास्टरीच्या ह्या मार्गावर आपलं लक्ष केंद्रित करूया. एका सामान्य युजरपासून प्रोफेशनल युजर बनण्याचा प्रवास या चार सोप्या स्टेप्सने सुरू होतो. पहिलं, प्लस सबस्क्रिप्शन घ्या, म्हणजे पूर्ण क्षमता वापरता येईल. दुसरं, रोजच्या कामात त्या पाच बॉक्स फ्रेमवर्कचा सराव करा. तिसरं, आपल्या कामासाठी उपयुक्त प्रॉम्प्ट्सची एक लायब्ररीच तयार करा. आणि चौथं, एका वेळी एकाच गोष्टीवर फोकस करून त्यात मास्टरी मिळवा.
आणि कोणताही प्रॉम्प्ट देण्याआधी ना ही एक छोटीशी चेकलिस्ट मनातल्या मनात तपासा. यामुळे काय होईल, ते पायबॉक्स फ्रेमवर्कचे महत्त्वाचे घटक लक्षात राहतील आणि तुमच्या उत्तराची क्वालिटी नक्कीच सुधारेल.
एक गोष्ट लक्षात घ्या, ए आयचा वापर फक्त जुनी कामं पटकन करण्यासाठी नाहीये. खरा फायदा तेव्हा होतो जेव्हा आपण त्याचा वापर आपल्या व्यवसायात मोठं धोरणात्मक बदल घडवण्यासाठी करतो. ए आयमुळे अशा गोष्टी शक्य होतात ज्याचा आपण पूर्वी विचारही करू शकत नव्हतो. हा चार्ट बघा, तो हेच दाखवतोय. बहुतेक कंपन्या ए आयचा वापर फक्त टास्क रिप्लेसमेंट म्हणजे साधी सोपी कामं ऑटोमेट करण्यासाठी करत आहेत, पण स्ट्रॅटेजिक ट्रान्सफॉर्मेशन किंवा धोरणात्मक बदलाच्या पातळीवर खूप कमी लोक पोहोचले आहेत. आणि याचाच अर्थ काय, तर जे या संधीचा फायदा घेतील त्यांच्यासाठी पुढे जाण्याची ही एक सुवर्ण संधी आहे.
हे बघा, भविष्य हे माणूस आणि ए आय यांच्या एकत्र काम करण्याचं आहे. ए आय वापरता येणं हे फक्त एक टेक्निकल स्किल नाहीये, तर भविष्यासाठी स्वतःला तयार करण्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे खरा प्रश्न हा नाही की ए आय काय करू शकतं, खरा प्रश्न हा आहे की या नव्या युगात ए आय सोबत एक प्रोफेशनल सहकारी म्हणून काम करायला आपण तयार आहोत का? नक्की विचार करा.